नऊ H P diesel power weeder. पहा मित्रांनो, दोन डुबे चालू आहेत, एकदम भारी चालतंय. ते बघा, उपटत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. हम्म
इकडे इकडे इकडे
हा, नऊ H P diesel power weeder.
Subscribe करा आपले चॅनल मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ
ते चॅनल आहे बघा त्याचे
हा,
बघण्यासाठी.
चॅनल आहे ते सगळं त्याचे ते हे बी आहे बरं का, ती हे आहेत असले टिपणीचे आहे का असली बी एक चॅनल ते फणे बी लावले भले मोठाली पण नुसती करायची.
चॅनलनी जमत. हम्म हा, भारी होईल, चॅनलनी भारी होईन. नऊ H P diesel power weeder. आता उपटत नाही, आता भारी झालंय, आता नाही उपटत. नऊ एच पी डिझेल पॉवर आहे मित्रांनो. बघा किती मस्त चालतंय. तुरीत आपलं आवरीत डुबे चालू आहे, एकदम भारी चालतंय मित्रांनो. बघा, उपटत नाही, काही नाही, काही नाही, आवरी मस्त चालतंय. नऊ H P diesel power weeder लागत आहे भरपूर मित्रांनो. हे बघा, एकदम मस्त चालतंय मित्रांनो. बघा आता तुरी हावरी उपटत नाही, काही नाही, काही नाही, एकदम भारी. नऊ H P diesel power tiller आहे, पॉवर विडर. दोन डुबे चालू आहेत मित्रांनो, एकदम भारी चालतंय काम, मस्त एकदम, लागत आहे पण भरपूर. बघा मित्रांनो, असं चालतंय मस्त पैकी, किती लागत आहे बघा, चालायला काही अडचण नाही मित्रांनो, एकदम भारी चालतंय. नऊ H P diesel power weeder आहे, एकदम मजेत. दोन डुबे चालू आहेत मित्रांनो, हे दोन. जाईन, जाईन, जाईन. काय झालं? नऊ H P diesel power weeder.
एकदम मस्त चालतंय मित्रांनो. गवत पिवत सगळं ओके मध्ये निघतंय, काही अडचण येत नाही, झाड निघत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. थोडं खेटून घे पलीकडे. हा चालतंय, काय अडचण नाही. हा चालू असं.